नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दिवाळी स्पेशल खुसखुशीत खारी शंकरपाळी. खरंच ही शंकरपाळी खुसखुशीत तयार होते, त्यासाठी काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक भांडे घेतले आहे आणि त्यामध्ये 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. तर मी हे घेतलेले प्रमाण सगळे योग्य आहे. अर्धा चम्मचभर जिरे, अर्धा चम्मचभर ओवा हातावरती थोडासा चुरून घालायचा, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते. अर्धा चम्मचभर कलौंजी घालायची, म्हणजे शंकरपाळी दिसायला खूप सुंदर दिसते. चवीनुसार मीठ घालायचे. तर इथे मी अर्धा चम्मचभर मीठ घालून घेतले आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर घेतलेल्या वाटीनेच इथे मी पाव वाटीभर तेल घेतले आहे. तर तेल आपल्याला गरम करून नाही घ्यायचं आहे, नॉर्मलच आपल्याला तेल घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. सर्व पिठाला तेल व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने लावून घ्यायचे. आणि इथे पाहताय व्यवस्थित असा गोळा तयार होत आहे, म्हणजे आपले तेल व्यवस्थित पडलेले आहे. आता आपल्याला पाणी घालताना थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे, कारण मैदा भिजण्यासाठी जास्तीचे पाणी अजिबात लागत नाही, त्यामुळे थोडे थोडे पाणी घालायचे आणि हे कणिक भिजवून घ्यायचे आहे. एकदाच जास्त पाणी घातलात तर आपले जे बॅटर आहे, जे आपले पीठ आहे ते सैल होऊ शकते. आता तर पीठ मळताना घट्टसर थोडे मळून घ्यायचे आणि 10 मिनिटासाठी बाजूला ठेवले होते. 10 मिनिटानंतर इथे पाहताय व्यवस्थित आपले हे पीठ तयार झालेले आहे आणि थोडे मऊसुद्धा पडलेले आहे. तर यासाठीच थोडेसे आपण मळतानाच घट्ट मळायचे आहे, म्हणजे त्याची पोळीसुद्धा व्यवस्थित लाटता येते. तर आता आपल्याला याचे समान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी 3 गोळे तयार करून घेतले आहेत, म्हणजे लाटायला बरे पडते. तर पोळपाटावरती एक गोळा ठेवून घ्यायचा आणि लाटण्याने व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इथे जर कोरडे पीठ म्हणजे मैदा वगैरे लागलाच तर तुम्ही लावू शकता.
तर इथे मी व्यवस्थित लाटून घेते. इथे पाहताय तुम्ही पोळपाटाला अजिबात आपले पीठ आहे ते लागत नाही आहे, चिपकत नाही आहे, म्हणजे आपले व्यवस्थित आपले हे पीठ तयार झालेले आहे. तर थोडीशी जाडसरच ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर तुम्हाला इथे मी दाखवते, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, थोडी मीडियमच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून घेतल्यानंतर इथे मी कटर घेतले आहे, पिझ्झा कटर, आणि त्यानेच इथे मी कट करून घेणार आहे. तुमच्याकडे जर कटर नसेल तर तुम्ही सुरीने जरी कापलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी बाजूच्या कडा कापून घेतल्या आहेत आणि चौकोनी आकारामध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे, म्हणजे शंकरपाळी दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. तर आता इथे मी कट करून घेते. अशा उभ्या लाईन मारून घ्यायच्या, अगदी जवळजवळ मारायच्या आहेत आणि नंतर आपल्याला मधून एक लाईन फक्त मारून घ्यायची आहे. जर तुमची पोळी यापेक्षा मोठी असेल तर मधून दोन लाईन मारलात तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. खरंच खूपच सुंदर या शंकरपाळ्या तयार होतात. अगदी या शंकरपाळ्या तुम्ही लहान मुलांना म्हणजे दिवाळीलाच बनवा असं नाही, केव्हाही बनवून देऊ शकता. आता मी अशाच पद्धतीने शंकरपाळ्या सर्व तयार केलेल्या आहेत. तर बाजूला तेलसुद्धा गरम झालेले आहे आणि आपल्याला इथे तेल जास्तीचं गरम नको आहे, तर त्यासाठी इथे एक छोटासा तेलामध्ये गोळा सोडून घ्यायचा. पटकन वरती येत आहे म्हणजे आपले तेल व्यवस्थित गरम झालेले आहे. तर यामध्ये आपल्याला थोडा थोडा करून शंकरपाळ्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहताय कढई मी भिड्याची घेतली आहे. तर तळण्यासाठी ही भिड्याची कढई वापरा, जर तुमच्याकडे नसेल तर नक्की घ्या, कारण तिचे एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे जास्तीचं तेल ओढून घेत नाही ही कढई. आता इथे पाहताय शंकरपाळी थोड्या वेळाने लगेचच वरती आलेल्या आहेत. तर 1 मिनिटभर तेलामध्ये झारा अजिबात घालायचा नाही, नाहीतर शंकरपाळ्या तुटल्या जातात. 1 मिनिटानंतरच झारा तेलामध्ये घालायचा, म्हणजे इथे पाहताय तुम्ही व्यवस्थित आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार होत आहेत आणि खरंच या शंकरपाळ्या खुसखुशीत तयार होतात.
तर इथे रंगसुद्धा भन्नाट आलेला आहे. यापेक्षा थोडासा रंग गुलाबी यायला पाहिजे, त्यानंतरच आपल्याला या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवला आहे आणि शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहताय मस्त असा गुलाबी रंग आलेला आहे. यापेक्षा गडद रंग करायचा नाही, कारण याची कुकिंगची जी प्रोसेस असते ती चालू असते, त्यामुळे या आता काढून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने राहिलेल्या सुद्धा शंकरपाळ्या इथे मी तळून घेणार आहे. तर खरंच या शंकरपाळ्या चवीला भन्नाटच लागतात आणि खारी शंकरपाळी तुम्ही लहान मुलांना टिफिनला देऊ शकता, तसेच अदल्यामधल्या वेळेमध्ये सुद्धा खायला देऊ शकता. तर इथे पाहताय एक शंकरपाळी इथे मी कट करून दाखवते तुम्हाला. मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे. तर येत्या दिवाळीला अशा पद्धतीने खारी शंकरपाळी करून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीस किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.